बुरा मत किसी को कहो और खुद बुरा हो जाएगा. ये माटी का पुतला एक ना एक दिन माटी में मिल जाएगा. वाईट विचार करू नका, प्रसंग वाईट येत असतो महाराज. अरे बुरा मैं देखने गया, अरे मुझको ना मिला बुरा कोई, भीतर मैंने देख लिया तो मेरे जैसा बुरा नहीं कोई. तो जिंदगी टाइम मिल गया. अरे जिंदगी एक किराए का घर है, अरे जिंदगी ये किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक दिन बदलना पड़ेगा. बाद में क्या होगा? अरे मौत जब तुझको अरे आवाज देगी, अरे मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. तो गपचूप नाही बसला, त्यांनी कवाली ऐकली आणि काय केलं महाराज, दारामध्ये आला, बोले महाराज घर में बैठो. उलट आपल्याला कधी कोणाच देखलं जात नाही, कोणाचं घर देखलं जाणार नाही, कोणाचं पद देखलं जाणार नाही. आणि मराठ्यामध्ये एक गुण लय बेकारी महाराज, हिंदू धर्मासारखा पवित्र धर्म जगात कोणचा नाही, पण एक अवगुण असा की आपल्या हिंदूला आपला हिंदू खपत नाही. एखादा जर मराठा आमदार खपणार नाही, त्याच्या विरोधात एखादा चांभार उभा करी पण त्याला पाडल्याशिवाय राहणार. अरे पेटी सुना एक सोर बिना, सोर सुना एक गायन बिना, अरे भजन बिना जल जयो ऐशी जीवना. पुत्र नाही काय करावं? आणि जिजाऊ माता याच त्या ठिकाणी महाराज वेरूळ आल्या आणि घसनेश्वर महाराजांना नमस्कार केला. महादेवा, हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी माझ्या पोटाला एखादा मुलगा जन्माला घाला. ताई साहेबांनी महाराज उपवास केला, एक महिनाभर जल उपवास केला. महाशिवरात्र आली, भगवान शंकर महाराज आणि त्या जिजाऊ मातेच्या स्वप्नामध्ये गेली. अरे भर दुपारच्या पहारेला, भर दुपारच्या पहारेला, दुपारच्या पहारेला स्वप्न पडलं जिजाबाईला. अरे महादेव स्वप्नामध्ये आला, भगवान शंकर स्वप्नामध्ये आले. अरे घेईन मी जन्म अरे घेईन मी जन्म अरे याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया बिहारी दासा जिये घरी मज उपजावा जन्मांतरी. भगवान शंकर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जिजाऊच्या घरी जन्म घ्यायचं ठरवलं महाराज. दोन महिन्याचा गर्भ, सहा महिन्याचा गर्भ वाढत गेला. आमच्या जिजाबांना टीव्ही पाहिली नाही, पिक्चर पाहिलं नाही. माझ्या माता भगिनीनो, शिवाजी महाराज सारखा, सुनील महाराज सारखा असा मुलगा गुणवान जन्माला यावा वाटत असल तर टीव्हीवर राखेल टाका रे. अरे टीव्या पाहणं हिंदू धर्माच्या संस्कृतीचा कॅन्सर आहे, कल्पना करा. आणि तुम्ही जर टीव्या पाहिल्या तुमचे मुलं भजन कशाला म्हणतील? मैं दुनिया भुला दूंगा मेरी चाहत में. ते कशाला भजन म्हणेल महाराज? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. पुढे चला. शिवाजी महाराजांना जिजाऊ मातेनं पोटामध्ये असताना ढाल, पट्टा, तलवार घोड्यावर बसल्या जिजाऊ माता. आणि ते संस्कार तिथे उच्च ते ते संस्कार गर्भामध्ये झाले महाराज. अरे इमानदाराच्या घरी इमानदार आवला, चोट्ट्याच्या घरी चोट्टेच पोरं. एका मंत्र्याला पोरग झालं, बारा वर्षाच्या नंतर पोरग झालं. त्या बाईचं शिजर झालं, आईच्या पोटातून पोटाचा जन्म झाला. पण त्या काट्याने असंच करीन, असं असं मुठीच बांधून आला. डॉक्टर म्हणे बोट तर चांगले, हे असे हात का मुळे? डॉक्टर ऑपरेशन केलं, त्याचे हात असे केले तर त्याच्या हातामध्ये पाच ग्रामची सोन्याची अंगठी होती त्याच्या हातामध्ये.
तुम्ही म्हणता ताजुद्दीन बाबा तुम्ही काय लागले सांग, त्याच्या बापानं विचारून दे कार्ट्याला, का रे कार्ट्या ही अंगठी कुठून आणली? म्हणजे पप्पा आईचं सिजर चालू होतं, मी डॉक्टरकडे पाहत होतो, डॉक्टरच्या हातामध्ये अंगठी पाहिली आणि झोपल्या झोपल्या झपका आणला. अरे जी अवलाद पोटातच चोऱ्या करते, बाहेर आल्यावर दिवा लावणारे, हे खडी खाणारे, डांबर खाणारे, रोड खाणारे, हे देशाला खाणारे ढेकलं, पण त्यांना नाव ठेवू नका महाराज. तुम्ही पुण्यवान आहे म्हणून तुम्ही कीर्तन ऐकायला आलात महाराज. हो. शिवाजी महाराज जन्म झाला छत्रपती शिवरायांचा, लहानपणी ता आणि पट्टा खेळले महाराज. आणि एकच चमत्कार, जिजाई म्हणले, जिजाऊ मातेला सांगितलं छत्रपतीने, आई आपल्याच हिंदूच्या गायी का कापल्या जातात? खळ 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 रडाव जिजाबाई. शिवा तू लहान आहेस माझ्या राजा, जरा मोठा हो. शिवाजी महाराजाला पहिले महागुरु जगद्गुरु तुकोबाराय हे छत्रपती शिवाजी महाराजचे सद्गुरू होते महाराज. परमार्थातलं ज्ञान शिवाजी महाराजांनी दिलं आणि राजकारणातलं ज्ञान आमच्या समर्थानं दिलं महाराज. आमची जावाई बरं का, हा तुमच्याच गल्लीत राहत आमचे सवाई पाटील. सहज मी बोललो, सहज बोलणे हाच उपदेश एक महिना नाही झाला हो, त्यांच्या स्वप्नातही नव्हतं. मी म्हणलो दाजी तुम्हाला फॉर्च्युनर गाडी मिळेल, काही सांगता म्हणले. खरंच बाबांनी गाडी घेतली, आठच दिवस झाले. विढाला विढाला हे जवळचे लोक पण आमचे लोंढे साहेब का आमचे जावाई त्या ठिकाणी महाराज. असो भगवान परमात्मा तुम्हाला उदंड आयुष्य देऊ महाराज. अरे हे संग येणार आहे, काय येणार आहे? भजले हरी को प्यारे है वहां पे जाना, भजले हरी को प्यारे है वहां पे जाना, है वहां पे जाना, भजले हरी प्यारे है वहां पे जाना, जो गए वहां पे उनका नहीं हुआ आना, जो गए वहां पे उनका नहीं हुआ आना, भजले हरी को प्यारे है वहां पे जाना, भजले हरी को प्यारे, भजले हरी को प्यारे है वहां पे जाना, भजले हरी को प्यारे है वहां पे जाना। अरे माता किसी की, अरे पिता किसी का, ये औरत किसी की, अरे धन किसी का है, मतलब का प्यारे, अरे है ये जमाना, भजले हरी को प्यारे है यहाँ से जाना. अरे सगळं सोडून जायचं आपल्याला. अरे घरदारी, अरे घर माडी हवेली सब यहाँ रह जाएगा, अरे अकेले आने वाले तो अकेला जाएगा. तू लाख करे रखवाली, तू लाख करे हिफाजत, तो लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन तुमची, रहेगा पिंजरा खाली. तसं हो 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 त्या कॉलनीमध्ये माझा फार मोठा भक्त होता, पण त्या नाव घेऊ शकत नाही, मला खेद आहे त्याच्याबद्दल. त्या माणसाने मला खूप जीव लावला महाराज, ते आमचे शिंदे साहेब. हा इतका चांगला माणूस त्या ठिकाणी महाराज. हो, ए दुनिया के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. असो मुद्दा हा चालला, समय जवळजवळ आलेला आहे महाराज कीर्तनाचा. फक्त दहा मिनिटं माझ्याकडे राहिले, फास्ट गाडी, जास्त तुमचा वेळ घेत नाही. विषय माझा हा चालला की शिवाजी महाराज जाऊ मता म्हणले, बाबा राजा हे छत्रपती, अरे पहिल्यांदा हिंदू धर्माला एका हिंदून जर दुसऱ्या हिंदूला राम राम घातला, हे मुसलमान हात जोडायचे. सांडूनी राम राम ब्राह्मण करती दोम दोम, धर्म बुडाला महाराज, अधर्म वाढला. धर्म रक्षिती रक्षता, धर्माचे पालन करणे पाखांड हेच्या मा करणे काम बीज वाढवावे ना. हो विष्णुमय जग हरी वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत.
हो.
भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. शिवाजी महाराज कशामुळे आले? हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी. आता तर शिवाजी नाही, आता तर शिवाजी महाराजची टायलच झाली तुमच्या संभाजीनगरमध्ये. ती अशी दाढी करायची अशी.